स्वस्थ नारी परिवार अभियान अंतर्गत कागल ग्रामीण रुग्णालयात 17 ते 30 सप्टेंबर दरम्यान महिलांची आरोग्य तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. या निमित्तानं ग्रामीण रुग्णालयात उमेद फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांची सर्व रोग आरोग्य तपासणी करण्यात आली. या तपासणी शिबिराला महिलांचा चांगला प्रतिसाद लाभला. स्वस्थ नारी परिवार अभियानाअंतर्गत कागलमधील ग्रामीण रुग्णालयात आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात येत आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सरिता थोरात यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी Doctor DP Patil, Doctor Priyanka Killedar, Doctor SB Patil, उमेदचे दयानंद पाटील प्रमुख उपस्थित होते. डॉक्टर सरिता थोरात यांनी अवयवदानाविषयी उपस्थितांना माहिती दिली, तसंच अवयवदानाचं महत्त्व विशद केलं. तसंच निश्चित मित्र स्वेच्छा नोंदणीविषयी त्यांनी आवाहन केलं. दयानंद पाटील, राम सातवेकर यांनी मनोगत व्यक्त केली. Kolhapur इथल्या स्वस्तिक हॉस्पिटलच्या माध्यमातून महिलांची हृदयरोग तपासणी तर Kolhapur कॅन्सर सेंटरच्या माध्यमातून कॅन्सर तपासणी करण्यात आली. जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयातील वैद्यकीय विशेष तज्ज्ञ Doctor Rohita, Doctor Varsha Chavan, Doctor Sarika, Doctor Dinesh आणि डॉक्टर भौमिक यांनी महिलांची कान, नाक आणि घसा तपासणी केली. तसंच महिलांच्या इतर वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या. यानिमित्त राजाराम दांगट, सीमा शेवाळे, विजय कोळी, AS Kamble यांच्यासह ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी आणि महिला उपस्थित होत्या.